एक धक्कादायक बातमी अकोल्यातून समोर येते. अकोल्यामध्ये गणपतीच्या मिरवणुकीत वाद झालाय. मिरवणुकीमध्ये दोन युवकांना चाकून भोसकलं गेलंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे. चार आरोपी फरार झालेत. घुसर गावातील ही घटना आहे. Akola जिल्ह्यातील घुसर गावात गणपतीच्या मिरवणुकीत वाद झाला. मिरवणुकीत दोन युवकांना चाकून भोसकलंय. चाकू हल्ला करून चारही आरोपी फरार झालेत. दोन जखमींपैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे, तर एकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे. चार आरोपी फरार झालेत, त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांची पथकं ही रवाना झाली आहेत. अकोल्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडल्यात. वर्षा, नेमकं हा चाकू हल्ला होण्याचं नेमकं कारण काय आहे आणि हे चार आरोपी कुठले आहेत?
जगदीश, आजपासनं काही ठिकाणी जे आहे गणपतीची मिरवणूक सुरू झालेली आहे. तसंच एक अकोल्यातील आगर हे गाव आहे, या गावात सुद्धा गणपतीची मिरवणूक आज सुरू होती आणि कुठलंही कारण नसताना मिरवणुकीत वाद सुद्धा झालेला नाही, कुठल्या प्रकारचं भांडण सुद्धा झालेलं नसताना चार युवक त्या मिरवणुकीत सामील झाले आणि दोन युवकांवर त्यांनी चाकू हल्ला केला. काहींच्या मते या तरुणांचे जे व्हॉट्सअप स्टेटस होतं हे काही दिवसांपूर्वी चिथावणीचं होतं आणि त्या हल्लेखोरांची पार्श्वभूमी सुद्धा क्रिमिनल असल्याची माहिती मिळते.
जी
आगर या गावात सध्या पोलीस पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. जगदीश.
जी, मात्र वर्षा, हे हल्लेखोर नेमके कुठले होते या संदर्भात काय माहिती समोर आली आहे का?
जगदीश, अजूनपर्यंत तरी या हल्लेखोरांची माहिती मिळालेली नाही आहे, त्यामुळे या घटनेचा तपास पोलीस करतायत.
जी ठीक आहे, धन्यवाद वर्षा दिलेल्या या माहितीबद्दल. तर अकोल्यातून हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अकोल्यामध्ये मिरवणुकीत दोन युवकांना चाकून भोसकलाय. चार आरोपी हे फरार आहेत. पोलिसांचा या प्रकरणी तपास सुरू आहे.